नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दैनंदिन जीवनातील महत्त्वाचे असे अठरा टिप्स. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आजची आपली पहिली टीप आहे, जर तुमच्या डोक्यामध्ये केसामध्ये कोंडा झाला असेल तर कच्चे पपई घ्यावे व त्या पपईमधील गर काढून घ्यावे व याची छान पेस्ट तयार करून केसाच्या मुळांशी लावावे. अशा पद्धतीने तुम्ही पपईचा गर जर तुमच्या केसाला लावला तर थोड्याच दिवसामध्ये तुमच्या डोक्यामधील केसामधील कोंडा हे कमी होते. आपणाकडेही काही अशा टिप्स असतील तर कॉमेंटमध्ये नक्की शेअर करू शकता. आपली पुढची टीप आहे, काही भाज्या किंवा फळं सोलल्यानंतर किंवा चिरल्यानंतर आपल्या हाताला काळे डाग पडत असतात, आपले हात काळे होतात. तर असे काळे डाग पडू नये म्हणून भाजी चिरण्या अगोदर आपल्या हाताला थोडेसे व्हिनेगर लावावे व भाजी चिरून झाल्यानंतर आपले हात कोमट पाण्याने धुवून काढावे. यामुळे आपल्या हाताला काळे डाग पडणार नाहीत, आपले हात हे काळे होणार नाहीत. यामधील कुठली टीप तुम्हाला आवडली आहे कॉमेंट करून नक्की सांगा. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला तुमचे दात चमकवायचे असतील तर तमालपत्राची बारीक पावडर करून घ्यावी व नंतर ब्रशवरती टूथपेस्ट लावून त्यावरती ही तमालपत्राची पावडर टाकून ब्रश करावे. यामुळे आपले दात चमकतात. असे तुम्ही दिवसातून दोनदा ब्रश करू शकता. आपली पुढची टीप आहे, थंडीमध्ये दही हे लवकर विरजत नाही, त्यामुळे दही लावत असताना नेहमीपेक्षा दूध हे थोडे गरम असावे. यामुळे दहीही छान लागली जाते. आपली पुढची टीप आहे, सांबार करत असताना त्यामध्ये जर तुम्हाला शेवग्याच्या शेंगा वापरायच्या असतील तर त्या डाळीमध्ये न शिजवता त्या वेगळ्या शिजवून घ्यावे. डाळीमध्ये शिजवल्या असता त्या भरपूर शिजतात व ते शिजत असताना त्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ आणि गूळ टाकावे, यामुळे त्याला चव हे छान येते. आपली पुढची टीप आहे, तोंडल्याची भाजी करीत असताना तोंडले चिरून घेऊन थोडा वेळ त्याला तेल टाकून भाजून घ्यावे व नंतर तोंडल्याची भाजी करावे. यामुळे तोंडल्याची भाजी ही छान चवदार होते व सर्वजण आवडीने खातात. आपली पुढची टीप आहे, सीताफळाचा जर गर काढायचा असेल तर तुम्ही पुरणाचा चाळणीचा वापर करू शकता. पुरणाच्या चाळणीचा वापर केल्यामुळे सीताफळामधील गर हे लवकर निघते, जास्त वेळ लागत नाही.
आपली पुढची टीप आहे, मेदूवडे करत असताना उडदाचे पीठ हे छान प्रकारे जास्त वेळ फेटून घ्यावे. जास्त वेळ फेटून घेतल्यामुळे मेदूवडे हे छान स्पंजी व फ्लफी होतात व ते खायला पण हलके राहतात. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला कटलेट करायचे असतील व कटलेटसाठी लागणारे ब्रेड क्रम्स तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर अशा वेळेस तुम्ही ब्रेड क्रम्सऐवजी रवा वापरू शकता. रवा वापरून तुम्ही कटलेट्स केला तर चव हे कटलेटला छान येते. आपली पुढची टीप आहे, कच्चे टोमॅटो लवकर पिकण्यासाठी टोमॅटो ज्या ठिकाणी ठेवले आहे त्यामध्ये तुम्ही एक पिकलेला टमाटा किंवा सफरचंद ठेवू शकतो. यामुळे टमाटा हे लवकर पिकत असते. आपली पुढची टीप आहे, जर तुम्ही मसाले भात करत असाल व ते जर स्वादिष्ट बनवायचे असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडासा पावभाजीचा मसाला टाकू शकता. यामुळे मसाला भात हा छान चवदार होते. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जर केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणे हे बिलकुल फ्रीच आहे. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला आंबट ढेकर येत असेल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये पालकचा समावेश अवश्य करावे. पालक खाल्ल्यामुळे आंबट ढेकर येणे बंद होते. आपली पुढची टीप आहे, आपण दररोज रांगोळी काढत असाल किंवा दररोज नाही तर सणासुदीला तर रांगोळी काढतच असाल तर दुसऱ्या दिवशी ती रांगोळी आपण फेकून देतो, तर ती रांगोळी फेकून न देता काढलेली रांगोळी सर्व जमा करून त्यामध्ये ॲक्रेलिक कलरचे दोन थेंब पाण्यात मिक्स करून घालावे व ती रांगोळी छान सावलीमध्ये वाळवून घ्यावी व नंतर चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यावे. म्हणजे आपल्याला नवीन कलरची रांगोळी भेटून जाईल व आपली जी काढलेली रांगोळी आहे ती वायाही जाणार नाही, परत तिचा वापर आपणास करता येईल. आपली पुढची टीप आहे, जर तुमच्याकडे पितळीची भांडी असतील व ते भांडे सारखे काळे पडत असतील तर ते पितळी भांडी चमकविण्यासाठी शिलाई मशीनमध्ये किंवा इतर कोणत्याही मशीनमध्ये जे तेल आपण वापरत असतो त्या तेलाने पितळी भांडी छान पुसून घ्यावे व नंतर सर्फने किंवा कुठल्याही डिटर्जंटने धुवून काढावे. अशा पद्धतीने तुम्ही जर पितळी भांडी घासलात तर पितळी भांडी छान चमकतात व ते जास्त काळ तसेच राहतात, लवकर काळे पडत नाहीत. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला ढोबळी मिरची म्हणजेच शिमला मिरची भरून करायची असेल तर अगोदर शिमला मिरचीमधील बिया हे काढून टाकावे व नंतर ह्या ढोबळी मिरचीला थोडा वेळ गरम पाण्यामध्ये ठेवावे. नंतर त्यामध्ये आपण भाजीसाठी जो काही मसाला तयार केला आहे तो शिमला मिरचीमध्ये भरून घ्यावे. अशा प्रकारे तुम्ही भाजी केला तर तुम्हाला भाजी शिजवायला जास्त वेळ लागणार नाही व तुमच्या गॅसची पण बचत होते. आपण कुठून पाहत आहात प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला ब्रेड रोल करायची असेल तर ब्रेड हे ताजे घ्यावे, शिळे ब्रेड घेऊ नये. जर तुम्ही शिळे ब्रेड घेऊन ब्रेड रोल करत असाल तर ब्रेड रोल करत असताना ब्रेड हे शिळे असल्यामुळे ते छान रोल होत नाहीत, ते तुटू शकतात, त्याला आकार छान देता येणार नाही. त्यामुळे नेहमी ब्रेड रोल करत असताना ताज्या ब्रेडचाच वापर करावे. ताजे ब्रेड असेल तर चांगल्या पक प्रकारे ब्रेड रोल हे करता येतात. आपली पुढची टीप आहे, कोणत्याही प्रकारची जर ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर आपण त्यामध्ये कांदा टमाटो वापरत असतो. तर कांदा टमाटो हे बारीक चिरून घालण्याऐवजी त्याची पेस्ट करून घालावी, म्हणजे आपल्या ग्रेव्ही ही छान दाटसर होते व चव पण छानच येते. आपली पुढची टीप आहे, शेंगा जर भाजायची असतील तर शेंगा भाजण्या अगोदर त्याला थोडा वेळ उन्हामध्ये ठेवावे व नंतर शेंगा भाजायला घ्यावे. यामुळे भा शेंगा भाजायला गॅस हे कमी लागते. तर आजच्या आपल्या या स्पेशल किचन टिप्स कशा वाटल्या कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, आपणाकडेही जर काही अशा टिप्स असतील तर त्या देखील कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व यामधील आपण कुठल्या टिप्स वापरत असाल तर त्या देखील कॉमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. आणखी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. आपला मूल्यवान वेळ देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. हर हर महादेव.